News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीतील मध्य वस्तीत देशी दारू दुकानाच्या परवानगी विरोधात स्थानिक नागरिकांचा संताप. घाटंजीतील दुर्गामाता वार्डमध्ये काही दिवसांपूर्वी देशी दारूच्या दुकानाला परवानगी देण्यात आली आहे, अशी थोडक्यात माहिती मिळाल्यानुसार स्थानिक नाही रहिवाशांनी माहिती गोळा करणे सुरू केले व हे देशी दारूचे दुकान मध्यवस्तीत येणार नाही त्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारला स्थानिक नागरिकांचा संताप दिसून आला. या प्रकाराने संतप्त नागरिकांनी आमदार राजू तोडसाम यांना दारू दुकानाची परवानगी रद्द करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली व निवेदनही देण्यात आले. हा रहिवासी परिसर असूनही येथे दारू दुकानाला परवानगी देण्यात आली अशी व्यथा नागरिकांनी निवेदनातून मांडली. या ठिकाणी नगर परिषद शाळा, कॉन्व्हेंट व अनेक शिकवणी वर्ग आजूबाजूला आहे. त्यामुळे या परिसरात विद्यार्थी, महिला, पालकांची सतत वर्दळ असते. त्यामुळे येथे दारू दुकान सुरू झाल्यास नागरिकांना विविध अडचणींना सामना करावा लागेल. तसेच परिसरातील तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढण्याची भीती आहे. थेट त्याचवेळी संतप्त नागरिकांच्या जमावाने नगर परिषदला धडक दिली व मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत दारू दुकानाची परवानगी रद्द करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी परिसरातील महिला, पुरुष, वृद्ध, युवक असे शेकडो नागरिक उपस्थित होते. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार जिल्हाधिकारी व राज्य उत्पादक शुल्क विभाग यवतमाळ यांनाही निवेदन देण्यात येणार आहे. जर यापूर्वी सदर दारू विक्री दुकानाला आवश्यक त्या संबंधित सर्व प्रशासकीय विभागांनी परवानगी दिल्या असतील तर परिसरातील नागरिकांची जाहीर जनसुनावणी घेऊनच अंतिम परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली.
प्रचंड विरोध आहे याला. स महिलांचा विरोध आहे, सगळ्या पुरुषांचा विरोध आहे आणि असं काही कोणतं कृत्य नाही घडावं. आता ते कोणाची देशी भट्टी आहे, कोण पार्टनर आहे, काय आहे ते आम्हाला माहीत नाही, पण व्यवसाय करावा, पण हे गावाच्या बाहेर करावा. हे आम्ही व्यवसाय करण्याला कोणा अडथळा देत नाही आहो, पण हे तुम्ही हे मध्यवस्तीमध्ये आजूबाजू घरं आहे आणि वेगळे.
जो आपल्या वार्डात दुर्गामाता वार्डमध्ये देशी दारूची भट्टी लागणार आहे, याबद्दल आज तुम्ही आमदार साहेबाला आणि इथे नगर परिषदला शिवसाहेबाला निवेदन दिलं, त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया.
आम्ही यासाठीच निवेदन दिलं की बा भर वस्तीमध्ये ज्या ठिकाणी चांगले लोक राहतात अशा लोकांच्या वस्तीमध्ये जर दारूचं दु जर दुकान जर झालं तर त्याचा दुष्परिणाम हा सर्वांना पाहायला मिळेल. तर आमचं असं निवेदन आहे की या ठिकाणी दारूची भट्टी होऊ नये म्हणून आम्ही मुख्याधिकारी साहेबांना आणि आमदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
हे निवेदन दिल्याच्या नंतरही जर तिथे भट्टी लागली तर तुमचा काय राहील समोरचा पाऊल?
आम्ही तीव्र आंदोलन करू यासाठी, उपोषण करू.
सगळ्यात पहिले प्रयत्न करू का ते झालंच नाही पाहिजे.
हां.
झालं तर मग आम्ही सगळेच्या सगळे तिथे तीव्र आंदोलन करू सगळे त्या परिसरात आहे.
आणि या रस्त्याने नेहमी वर्दळ असते, त्यामुळे अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचे दुकान या ठिकाणी लागायला नाही पाहिजे, अशी आमची समस्त नागरिकांची इच्छा आहे.